गावचो लुक पण बघा, एकदम खतरनाक वाटता. नमस्कार मंडळी, कोकणकर Kedar joshi, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हाला मी माझा गाव दाखवणार आहे, बुरंबेवाडी. तर हे पाठीमागे बघताय तर माझं घर आहे, हे बघा. हे माझं घर आहे. तर आज तुम्हाला मी पूर्ण माझं गाव जे मुंबईला जे गाव सोडून गेले आहेत, ज्यांना मुंबईसून गाव बघावं असं वाटतं, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा मित्रांनो. तर हे गावाकडची आपली तुळस आहे आणि हे गुलगसणीचं झाड आहे. तर मित्रांनो ना, ह्या गुलगसणीचं झाड ना संध्याकाळी ह्याची फुलं उगावतात. तर मित्रांनो, ही गणपतीसाठी ना भरपूर उपयोगी पडतात, कारण गणपतीच्या टायमाक ना संध्याकाळची फुलं नाही भेटत म्हणजे पूजेसाठी. तर ही संध्याकाळची उगावतात ना, त्याच्यामुळे ही फुलं भेटतात पूजेसाठी. तर मित्रांनो, ह्याची वेणी पण बनवतात. तर वेणी तुमका मी गणपतीच्या टायमाक दाखवीन, बनवतील तेव्हा घरची. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण असता काय कमेंटमध्ये माका नक्की सांगा. गुलगसणीचं झाड घरं बघा, आता मातीची घरं तुम्हाला गावात दिसणार नाही, तर अशीच दिसतील आता चिरेबंदी आणि वरती पत्रे. तर शक्यतो आता नाही मातीची घरं ना कमी झाली आहेत. तो तुमका मी आज दाखवते गाव. ते माझ्या घराच्या बाजूचा इकडचा म्हणजे परिसर हा. तर आता आपण जाऊया ना आपल्या बाजूच्या म्हणजे घराच्या बाजूकच विहीर हा, ती तुमका दाखवते मी. तर पाणयाक जाऊची आमची ही वाट हा. इकडे ना मांडव पण केलेलो हा. तवशी यंदा धरतीशी वाटतात, पण ही तवशाची वेल नाही, कसली तरी वेगळी घोसाळ्याची वेल आहे बघा. तवशाची पण वेल हा आणि घोसाळ्याची पण हा. तर असं करूचा लागता. बघ, मांडव केलेलो हा. तर इकडे आपल्या केळीची पण झाडं लावलेली आहेत. तुमच्याकडे पण असं मांडव करतात काय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तवशा बिवशाची वेल सोडूची असली तर. तर ही कोंबडी बिंबडी इसकरूक नको, म्हणजे आतली माती बाहेर टाकूक नको ना, त्याच्यामुळे साडी लावलेली आहे. तर जाऊया आपण आपली बाव बघू का, म्हणजे विहीर. आता गावाकडची वाट एकदम भारी दिसता ना, म्हणजे बाजूसून हिरवी आणि मधी लाल मातीची. बघा, हे नारळाची झाडं पण आमचीच आहेत. ही आपली विहीर हा. पाणी बघा भरपूर हा. उन्हाळ्यात पाणी एवढा नसता, पावसाळ्यात बघा पूर्ण बाव भरली हा.
मित्रांनो, पाऊस भरपूर आहे ना, त्याच्यामुळे एवढी विहीर भरलेली तुमका दिसता. तर मे महिन्यात एवढी नसता पाणी, थोडा कमी असता. तर आता जाऊया आपण, गाव दाखवतो तुमका आपलो. मित्रांनो, आपण आलो आहे गोट्यामध्ये. तर हा आपला पाडा आहे, एकच हा. बाकीची गोरवात ना ती सड्यावर गेली आहेत चरवका. म्हणजे आमच्याकडे दोन टाईम नेतात, सकाळी आणि संध्याकाळी. तर मित्रांनो, हे बघा, पडवळी लागली आहेत. हे बघा, पडवळी धरली आहेत या वर्षीची. लवकर मांडव घातला नाही होतो, त्याच्यामुळे लवकर इली. हे बघा, तर तुमच्याकडे पण अशी पडवळी असतात काय सांगा माका पण. हां हां, जातंय. तर हे मित्रांनो, आपली घाटी आहे चिऱ्याची. आपले मॉन्टी, मॉन्टी आपलो. जाऊया इकडनं वरती. इकडे सगळी आपली झाडं आहेत, आंब्याची, फणसाची. हो शेगुल दिसतं तुमका, शेगलाचे पण आहेत. ते आमचो रस्तो हा. हे बघा, आपण बससाठी या ना भारी केलेला, म्हणजे चिरं टाकून वरती पोल. तर वर पोल जे खराब होते ना ते आम्ही घेऊन इलो. आमचे पोर होते ना गावात तेव्हा ते पोल घेऊन इलो आणि इकडे बससाठी बघा मस्तपैकी केला होता. इकडे सगळे म्हणजे जेव्हा फ्री टाईम असता काय असतात ना तेव्हा इकडेनच बसतात सगळे पोर आमच्या गावातले. हे बघा, आता तुमका मी गाव दाखवतो इकडनं. नवीन आता घरा झाली आहेत. तर शक्यतो मित्रांनो, शक्यतो तुमका ना आता मातीची घरा दिसणार नाही, तर सगळी आपली चिरेबंदीच दिसते, चिऱ्याची घरा. हां. गावचो लुक पण बघा, एकदम खतरनाक वाटता. तर मित्रांनो, तर गाव दाखवून झालं, आता आपण जाऊया वरती, सड्यावरती.
तर मित्रांनो, आपण आलोय सड्यावरती. तर मित्रांनो, हे बघा, गोरवा बघा चरोक आणलेली आहेत. तर मित्रांनो, शक्यतो आता गोरवा कोण बाळगीत नाही, जो तो शेतीसाठी ट्रॅक्टर वापरतात, त्यामुळे शक्यतो गोरवा कोण बाळगीत नाही. मित्रांनो, बघा गडगो. तर गडग्यावर ना जाऊया. इकडे गडगो याच्यासाठी घालतात की शेतात गोरवा जाऊ नको म्हणून पलीकडे, त्याच्यामुळे ह्यो गडगो घालतात. तर आता मी आतमध्ये इलो, तुमका दाखवतोय मिरची, इकडे भेंडे आणि तवशाची वेल रुजत घातलेली आहे. ते बघा, भेंड्याची झाडं बघा केवढी झाली होती भेंड्याची झाडं, आणि त्याच्यामध्येच मिरची पेरलेली आहे, हे बघा. आणि इकडे आहे ना, तर इकडे बघा, तवशाची वेल रुजत घातलेली आहे. तर तवशी एवढ्या लवकर नाही धरणार, तर गणपतीपर्यंत आरामात धरतील. तर वर वेली जावसाठी ना काय केलेलं आता बघा. तर इकडे आमचं गाव हा खाली. इकडे हे घर हा, पड घर हा, म्हणजे इकडे कोण राहत नाही. इकडचा व्ह्यू बघा, एक नंबर आहे. तर मित्रांनो, पावसाळ्यात ना गावाकडचा सड्यावरचा लुक खतरनाकच दिसता, पूर्ण हिरवागार. पावसाचा पण वातावरण परत झाला. सड्यावरती बघा पाणीच पाणी झाला, कारण पावसच एवढं लागता की काय विचारून सोय नाही. 2-3 दिवस सलग पाऊस हा. आता असो थोडंसं गेलो हा, त्याच्यामुळे पाणी थोडा कमी झाला सड्यावरचा, नाहीतर तळी बिळी बघा एकदम फुल भरली हा. तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड इथेच करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.